आणखी एक महत्त्वाची बातमी, लाडकी बहीण योजनेवरून राजकारण, योजनेच्या अर्जांची पडताळणी सुरू, योजनेवरून विरोधकांचा हल्लाबोल. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी Eknath Shinde सरकारनं सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला मतदारांमध्ये प्रचंड लोकप्रिय ठरली. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला याचा मोठा फायदा झाला. बहिणींनी महायुतीला भरभरून मतदान केलं. सुरुवातीला या योजनेला विरोध करणाऱ्या आघाडीनं महिलांना लाभ देणाऱ्या महालक्ष्मी योजनेची त्यावेळेला घोषणा केली होती. मात्र निवडणुकीनंतर ही योजना फसवी आणि बंद होणार असल्याचा प्रचार महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पुन्हा सुरू केला. सरकारकडून ही योजना बंद होणार नसल्याचं सांगत सरसकट मंजूर केलेल्या अर्जांची पडताळणी करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतला. त्यावर विरोधकांनी सरकारला घेरण्यास सुरुवात केली. ही योजना निवडणूक जुमला असल्याचं विरोधकांकडून वारंवार सांगण्यात येत आहे.
मतं घेत असताना सरकारला हे माहीत नव्हतं का? लाडकी बहीण योजना आणत असताना त्याच्यातल्या त्रुट्या काय येऊ शकतात, त्याच्यातले धोके काय येऊ शकतात. माणसांनी सुद्धा बायांच्या नावाने पैसे घेतले असं मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी सरकारला माहीत होत्या आणि सरकारने मतं घेण्यासाठी आम्ही जे अर्ज करेल त्या सगळ्यांना आम्ही या लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा देऊ असं सरकारने जाहीर केलेलं होतं. आणि हेच लाडके भाऊ अशा पद्धतीचं एक आव यांनी आणलेला होता. मग सरकार नवीन आल्यानंतर म्हणजे यांचं सरकार आल्यानंतर या सरकारने, आणि हे सांगतात की आम्हाला लाडक्या बहिणीचा आशीर्वाद आहे, मग तुम्हाला आता पडताळणी करायची गरज का पडली?
निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनीही जाहीरनाम्यात लाडक्या बहिणींना तीन हजार रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. तेव्हा त्यांना ती योजना व्यवहार्य वाटत होती. मात्र निवडणुकीत पराभव झाल्यावर ही योजना पुढे चालू ठेवणं व्यवहार्य नसल्याची ओरड विरोधकांनी केली होती. या सगळ्याबाबत विरोधकांची काय भूमिका होती बघा. महायुतीची लाडकी बहीण योजना फसवी असल्याचा प्रचार विरोधकांनी केला. मोफत लाभांच्या विविध शासकीय योजनांना नागपूर खंडपीठात त्यांनी आव्हान दिलं. राज्याची बिकट आर्थिक स्थिती लक्षात घेता योजना बंद करण्याची त्यांनी मागणी केली. सार्वजनिक हिताची कामं करण्यासाठी सरकारकडे निधी नसल्याचा दावा विरोधकांनी केला. अशा योजना राज्याच्या हिताकरता धोकादायक असल्याचं विरोधकांचं म्हणणं होतं आणि तशा पद्धतीचा आरोप विरोधक सातत्यानं करत आले.
निवडणुकीनंतर सरकारनं या योजनेतील लाभार्थी महिलांच्या अर्जांची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला. ज्या बहिणी निकषात बसत नाहीत त्यांनी स्वतःहून यातून बाहेर पडण्याचं आवाहन सरकारच्या वतीनं करण्यात आलं. पात्र बहिणींना याचा लाभ मिळावा अशी सरकारची त्यामागची भूमिका असल्याचं सरकारचं म्हणणं आहे.
उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये ह्या कालावधीमध्ये चार पाच महिन्याचे लागलेले आहेत, हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. आत्ता जसं चार साडेचार हजार बहिणी पुढे आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला जाईल.
तर मला वाटतं असं कोणी नोकरी करताय, सरकारी नोकरीत आहे आणि असा लाभ घेत आहे असं असेल तर हे अतिशय चुकीचं आहे. मला वाटतं त्या संदर्भामध्ये थोडी शोध मोहीम सुरू आहे. म्हणजे विनाकारण म्हणजे जे बिचारे खरं गरजू आहेत त्यांना हा लाभ मिळाला पाहिजे, त्यांच्यासाठी योजना आहे. पण तुम्ही एकीकडे पगारही घेतायत मोठा आणि दुसरीकडे योजना, कोणी इन्कम टॅक्सही भरताय मोठा, त्या पण योजना घेतायत. मला वाटतं की हे काही योग्य नाहीये. त्याच्यामध्ये जे अटी निकष पूर्ण करतील त्यांनाच हा लाभ मिळाला पाहिजे.
योजना फसवी असेल असं सांगणारं विरोधक स्वतःच ही योजना राबवण्यासाठी इच्छुक होते. आता निवडणुकीत पराभव झाल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा या मुद्द्यावर सरकारला घेरण्याचा प्रयत्न करत राजकारण सुरू केलंय. Bureau report, Jai Maharashtra news.